yawal शहरातील बस स्थानकाच्या आवारात असलेल्या श्री काळभैरव मंदिरात तीन दिवसीय मंदिर जीर्णोद्धार आणि मूर्ती प्राण प्रतिष्ठान सोहळ्याला मंगळवार दिनांक दहा desember सकाळी दहा वाजेला सुरुवात झाली. yawal शहरातील गंगानगरमध्ये असलेल्या गंगेश्वर महादेव मंदिरापासून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. तिचा समारोप अकरा वाजता बस स्थानकावरील मंदिरात झाला. तर पुढील तीन दिवस या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम आयोजित केले आहे. yawal येथील बसस्थानकाच्या आवारात पुरातन श्री काळभैरव मंदिर आहे. या मंदिराचे नव्याने बांधकाम करण्यात आले आहे व मंगळवारपासून तीन दिवसीय मंदिर जीर्णोद्धार व मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी तीन दिवस सतत धार्मिक कार्यक्रम रामभाऊ सोनवणे, नितीन सोनार, दिनेश क्षीरसागर यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आले आहे. तीन दिवसीय कार्यक्रमामध्ये मंगळवारी शहरातील गंगानगरमध्ये असलेल्या गंगेश्वर महादेव मंदिरापासून भव्य अशी शोभायात्रा निघाली. पारंपरिक वाद्य वृंदाच्या गजरात निघालेल्या या शोभायात्रेने नागरिकांचे लक्ष वेधले होते. या संपूर्ण कार्यक्रमाकरिता पुंडलिक बारी, सुरेश निंबाळकर, भिका रावते, विठ्ठल जाधव आदींच्या वतीने परिश्रम घेतले जात आहे. तेव्हा भाविक भक्तांनी पुढील कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. बुधवारी मंदिरात महापूजेचे आयोजन असून गुरुवार दिनांक बारा desember रोजी मंदिर जीर्णोद्धार, मूर्ती प्राण प्रतिष्ठान, होम हवन होईल आणि दुपारी बारा ते चार या वेळेत महाप्रसादाचे वितरण केले जाणार आहे. तेव्हा भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.